श्री स्वामी समर्थ. आज आपण पंचखाद्याचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगत आहे. सर्वप्रथम 1 वाटी मैदा घ्यायचा आहे, त्यानंतर 2 चमचे रवा घ्यायचा आहे आणि इथे काजू बदामाचं मी ड्रायफ्रूटचं मिश्रण केलेलं आहे. इथे खजूर आणि खारीक आणि खोबरे याचे काप करून घेतले. परत इथे भाजलेल्या खोबऱ्याचा किस आहे आणि हे खजूर आहे आणि हे बेदाणे घेतले आहेत थोडेसे आणि थोडीशी चवीपुरता आपण विलायची जायफळाची पूड घेतली आहे. सारण वरचं कवर करण्यासाठी आपण मैदा आणि रवा हा दुधात भिजवणार आहोत. त्यासाठी हे आपल्याला 1 वाटी रवा दूध लागणार आहे आणि थोडंसं मोहनासाठी हे आपण साजूक तूप घेतलं आहे. तर आता आपण सर्वप्रथम हे भिजवून घेणार आहोत. हा 1 वाटी मैदा आहे आणि इथे आपण 2 चमचे रवा घेतलेला आहे, तो आपण कमी जास्त करू शकतो. त्याप्रमाणे आपण हे आता मळून घेणार आहोत. इथे थोडीशी चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं नंतर तुपाचं आपण मोहन घालणार आहोत याला. हे मोहन आपण सर्व पिठाला असं व्यवस्थितपणे चोळून घेणार आहोत. आपला छान असा मैदा मळून झालेला आहे आणि हे मुरण्यासाठी आपण 10-15 मिनटं असंच आपण ठेवून देणार आहोत, झाकून देणार आहोत. आता आपण आतलं सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 चमचे चीज घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट्स आहेत घेतलेले, ते सुद्धा आपण 2-3 चमचे घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर ही खडी साखर आणि खारीक आहे इथे घेतलेली, खसखस पण आहे त्याच्यामध्ये. आणि हे आपण थोडेसे खजूर घेणार आहोत. त्यातल्या मी बिया काढून टाकलेल्या आहेत. आता आपण पंचखाद्याचं जे मिश्रण मी तुम्हाला दाखवलेलं होतं ते आपण सर्व मिक्सरमधून काढून घेऊया. आवडीप्रमाणे आपण बेदाणे घालूया. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. बेदाणे आणि विलायची जायफळची पूड घातलेली आहेत आपण ह्याच्यात चवीसाठी. हे बघा, अशी पारी तयार करून घेऊया. आणि मग साजेल अशा आपल्याला कळ्या करून घ्यायच्या आहेत अवतीभोवतीने आणि त्या सर्व एका ठिकाणी जुळवून आणायच्या आहेत आणि त्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे. आता हे सर्व मोदक आपण तळून घेणार आहोत.
व्यवस्थित मंद गॅसवरती हे सर्व मोदक आपण छानपैकी तळून घ्यायचे आहेत. सर्व मोदक एक एक करून काढून घ्यायचे आहेत. तेल व्यवस्थित निथळू द्यायचं आहे. उंदीर मामाच्या खिरापतीसाठी आपल्याला हरभऱ्याची भिजलेली वाटलेली डाळ, कोथिंबीर, मिरची लसणाचं वाटण, डाळिंबाचे दाणे, हळद आणि मीठ. आता आपण सुरुवात करत आहोत. हे असं छान परतून घ्यायचं. चिमूटभर मीठ टाकायचं आणि छानपैकी असं परतून घ्यायचं. आणि झाकण ठेवून द्यायची आणि 2 मिनिट आपण दणकून वाफ काढायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मोदकांच्या शेजारी खिरापत ठेवूया बाप्पांची.